नमस्कार. मुंबईमध्ये नुकताच महाविकास आघाडी आणि मनसेनी दुबार मतदार किंवा वोट चोरी या मुद्द्यावरती मोठा मोर्चा आयोजित केला होता आणि मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते त्या ठिकाणी झालं आणि हा मोर्चा जो आहे तो यशस्वी झाला आणि पुन्हा एकदा या सगळ्या मतदार यादीतल्या घोळाची, वोट चोरीच्या मुद्द्याची चर्चा जी आहे ती जोरदार सुरू झाली. भाजपनी याला मूक मोर्चा करून प्रत्युत्तर दिलं आणि जे नोट चोरी करतायत ते आता वोट चोरीबद्दल बोलतायत असंही म्हटलं. पण आज भाजपनी त्यांचं ते जे मौन आहे ते सोडून एक जोरदार हल्ला केलेला आहे. Ashish Shelar यांनी जी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हणता येईल की या मविआ आणि मनसेच्या वोट चोरीला वोट जिहादने प्रत्युत्तर दिलेलं आहे. एक प्रकारे या मुद्द्यातली हवा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं आपण का म्हणतोय हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण सुरुवातीला बघूयात की बघा, जेव्हा 9 वर्षानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे कोर्टाने जाहीर केलं, त्यानंतर जी चर्चा सुरू झाली ती या निवडणुकीमध्ये राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत का, राजकीय युती म्हणजे कौटुंबिक युती त्यांची झाली, अजूनही राजकीय युती झालेली नाही, परंतु ते ज्या पद्धतीनं त्यांच्या भेटीगाठी करतायत, ते जवळ येत आहेत, हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून जी जवळीक सुरू झाली ती आता अधिकाधिक घट्ट होऊ लागलेली आहे. आणि जोडीला मविआ ती पण येते का ही चर्चा सुरू झाली. अर्थातच त्याचबरोबर मविआमध्ये चलबिचली वाढली, कारण राज ठाकरे यांचं जे मविआशी जवळीक होती किंवा संभाव्य येणं आहे ते अडचणीचं कसं ठरू शकतं यात चर्चा व्हायला लागल्या. कारण काँग्रेसला अडचण आहेच, राज ठाकरेंची बिहारची निवडणूक जी आहे ती आता येऊ घातलेली आहे, तोपर्यंत तर अजिबातच या मुद्द्यावरती बोलायची नाही अशी तंबीच दिलेली आहे. दुसरीकडे पवार जे आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या ज्या भूमिका असतात त्याच्यामध्ये सुद्धा राज ठाकरे यांची जी शैली असते कोण हिंदुत्वाची किंवा उत्तर भारतीय ती पण त्यांना जी पूरक नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे, कारण उद्धव ठाकरे हे जरी आता मविआमध्ये रुळले असले तरी आणि मुस्लिमांची मतं जी आहेत ती त्यांना लोकसभा विधानसभा मिळाली असली तरी ती राज ठाकरे यांच्या येण्यामुळं अडचणीची ठरू शकतात अशी चर्चा आहे. सांगायचं काय तर जरी इकडं यांची जवळीक वाढत होती तरी हे सगळे आंतरविरोध बघता काय होणार, आता हे सगळं जे नरेटिव्ह आहे ते थांबलं कुठं तर ते वोट चोरीच्या किंवा मतदाराच्या मुद्द्यावरती. तिथं मात्र हे सगळे जे पक्ष आहेत ते हे सगळे मतभेद विसरून त्यांची एकजूट झाली आणि सगळे म्हणायला लागले की हा जो मुद्दा आहे म्हणजे खरं तर जो राहुल गांधींनी बिहारमध्ये सुरू केला आणि त्याचीच चर्चा सुरू झाली. आणि आपण बघितलं लागोपाठ आदित्य ठाकरे डेमो देत आहेत, स्वतः राज ठाकरे डेमो देत आहेत आणि सगळेजण जयंत पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील. थोडक्यात मविआची जी एकजूट आहे ती या मुद्द्यावरती. ह्याच्यामुळे झालं काय तर महाविकास आघाडीमधल्या आंतरविरोधाच्या चर्चा ज्या आहेत त्या बाजूला पडल्या आणि नरेटिव्ह जे आहे ते वोट चोरीचं सेट झालं आणि आपल्या मैदानावरती भाजपला खेळायला भाग पाडलं असं म्हणता येईल. कारण दुसरीकडे कबुली द्यायला सुरुवात केली, स्वतः फडणवीस म्हणतात की आम्ही कुठं म्हणतोय की नाही होत, आज तर शिक्कामोर्तब झालं Ashish Shelar, त्याकडे आपण येऊयात.
परंतु हा मुद्दा का फायदेशीर ठरतो ते बघूयात. कारण ज्या निवडणुका आहेत त्या कुठल्या आहेत, त्या महापालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत, ज्याला तसा लोकसभा विधानसभेसारखा उत्साह नसतो. शहरी जे मतदार असतात त्यांच्यामध्ये मरगळ असते आणि एक प्रकारचा सिनिसिझम असतो, लोक मतदानाला जात नाहीत. तर अशा मतदाराला कसं बाहेर काढायचं हा जो मुद्दा होता, त्यासाठी हा वोट चोरीचा किंवा दुबार मतदानाचा जो मुद्दा होता तो फायदेशीर ठरताना दिसत होता. कारण इथं बघा तुमच्या मतांची चोरी होती आहे, कसे इथं पुरावे दिले राज ठाकरेंनी, कशी तुमची मतं चोरी जात आहेत आणि वय किती आहे कोणाचं, म्हणजे मुलीचं वय हे वडिलांच्या वयापेक्षा जास्त आहे वगैरे, किंवा एकाच नावाचे कसे मतदार आहेत, हे सगळं त्यांनी त्यांच्या शैलीत दाखवलं. कुठंतरी हा जो एक जागरूक मतदार असतो तो अट्रॅक्टिव्ह होतो आणि ह्या फ्लोटिंग जे वोट आहे ते उपयोगी पडतं. आपण बघितलं की फ्लोटिंग वोट बघा, एक आकडेवारी बघूयात. आता विधानसभेची जर आकडेवारी बघितली 2009ची तर तेव्हा 59.5% मतदान झालं होतं. मग 2014ला ते परत 63 म्हणजे जवळपास 4% वाढलं होतं. 2019ला थोडं कमी आलं 61.4, नंतर 2024ला 65.1, मोदी लाट वगैरे. म्हणजे थोडक्यात काय असतं की मतदारांना मतदानासाठी खेचून आणण्याकरता काहीतरी असा ठोस मुद्दा लागतो, तो कुठंतरी या वोट चोरी किंवा दुबार मतदारामुळं महाविकास आघाडी आणि मनसेला मिळाला असं वाटत होतं. आणि मग ती सगळी चलबिचल आहे ती भाजपमध्ये सुरू झाली आणि भाजपने आता प्रतिहल्ला जो केलेला आहे, जो मुख्य आपल्या व्हिडिओचा मुद्दा आपण त्याच्याकडे येऊयात. तर आशिष शेलार यांनी नेमकं काय केले ते आपण बघणार आहोत. तर आशिष शेलार यांनी आज महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असा मांडलेला आहे की लोकसभेला मविआला जी मिळालेली मतं होती ती साधारणतः 2,50,15,000 इतकी होती आणि महायुतीला जी मिळाली ती 2,48,12,627 होती. म्हणजे एक्झॅक्ट जो डिफरन्स होता तो फक्त 2 लाखांचा होता. आणि हा मुस्लिम दुबार मतदार नसतील याची खात्री काय, असा एक प्रकारे खडा सवाल त्यांनी केलेला आहे. आणि ते देताना त्यांनी जवळपास 31 मतदारसंघामध्ये कसे मुस्लिम मतदार हे दुबार आहेत हे दाखवून दिलं. हे का केलं हे समजून घेऊयात. राज ठाकरे यांनी जे आत्ता या मोर्चामध्ये काढ रे तो कपडा आणि हा बघा सगळा डोंगर हे जे दाखवलं, त्याच्यामध्ये शेलार यांचा आरोप आहे की राज ठाकरे यांनी जी लाखोंची आकडेवारी दिली ती सगळी त्या हिंदू मतदारांची दिलेली आहे, दुबार मतदारांची. त्याच्यामध्ये हिंदू आहेत, गुजराती असतील, जैन असतील, उत्तर भारतीय असतील, दलित असतील. मग मुस्लिम मतदारांचं काय, दुबार मतदारांचं काय, हे देताना शेलारांनी जो प्रतिहल्ला केलेला आहे, मग त्याच्यामध्ये रोहित पवार यांच्या कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे 1243 मते निवडून आले, तिथं मुस्लिम दुबार मतदार आहेत 5562, म्हणजे याच्यामुळंच रोहित निवडून आले की काय असं शेलारांनी म्हटलेलं आहे. मग तुम्ही रोहित पवार राजीनामा देणार का? नाना पटोलेंच्या साकोलीमध्ये नाना पटोले फक्त अवघ्या 208 मतं निवडून आले होते, तिथं मुस्लिम मतदार हे 477 आहेत, म्हणजे निवडून येण्याचं जे मार्जिन आहे त्याच्यापेक्षा दुबार मतदार मुस्लिमांची संख्या जास्त आहे असं शेलार म्हणतायत. बीडमध्ये जिथं संदीप क्षीरसागर जिंकले 5324 मतांनी, तिथं मुस्लिम मतदार हे 14,944 आहेत. बघा मुंब्रा कळवा म्हणजे हा जो मतदारसंघ आहे हा जितेंद्र आव्हाडांचा आहे, तिथं तब्बल 30,601 इतके दुबार मुस्लिम मतदार आहेत असं शेलार म्हणतायत. किंवा उत्तम जानकर मारकडवाडी जिथून एक प्रकारे हा सगळा मुद्दा जो आहे तो राहुल गांधी उचलायच्या आधी सुरुवात झाली होती, तिथं तब्बल 4399 मुस्लिम मतदार जे आहेत ते आहेत. जानकर फार कमी मात्रा निवडून आले होते. घनसावंगीला शिवसेनेचे हिकमत उढाण असतील, त्यांच्या ठिकाणी 11,751 इतके मुस्लिम दुबार मतदार आहेत. अमित देशमुख लातूर शहर या ठिकाणी 20,613 मुस्लिम दुबार मतदार आहेत. ज्योती गायकवाड धारावी इथं 10,689 मुस्लिम दुबार मतदार आहेत. मुंबादेवी 11,126, अस्लम शेख जे निवडून आले 6,227 मतांनी, तिथं तर मुस्लिम दुबार मतदार हे 17,007 होते. इथं बोलताना वोट चोरी असती तर माझा भाऊ मी निवडून आणला असताना, असा हल्ला जो आशिष शेलार यांनी केलेला आहे. त्यामुळं एक प्रकारे आशिष शेलार यांनी हिंदू दुबार मतदारांना वगळण्याचा कट किंवा षडयंत्र हे राज आणि उद्धव करतायत आणि मुस्लिम दुबार मतदारांबद्दल ते गप्प आहेत आणि त्यांच्याच आधारे तुम्ही निवडून आलाय असं म्हणून हा चेंडू त्यांच्या कोर्टात टाकलेला आहे. म्हणून आपण म्हणतोय की वोट चोरीला vote jihad. बघा, लोकसभेला जेव्हा अपेक्षित यश मिळालं नाही त्यानंतर भाजपने जे जे केलं त्याच्यामध्ये हा वोट जिहादचा मुद्दा आणला होता. मालेगावचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, सुभाष भामरे जे लोकसभेला हरले होते ते 6 पैकी 5 मतदारसंघात त्यांची आघाडी होती आणि केवळ एका मतदारसंघामध्ये मुस्लिम मतांमुळं ते हरले असं दाखवलं होतं. लोकसभेला जेव्हा जरांगेंच्या आंदोलनाचा फटका बसला होता त्यानंतर विधानसभेला हे सगळं जे आपण सांगतोय की बटेंगे गटेंगे vote jihad एकत्र सेफ आहे हे जेव्हा केलं तेव्हा मुख्यमंत्र्यांचं एक विधान देखील चर्चेमध्ये आलं होतं. ते म्हणजे 80% किंवा 85% मराठा मतदार जो आहे त्यापैकी 80 ते 85% हा मतदार जो हिंदुत्ववादी आहे असं विधान केलं होतं. त्यामुळे भाजपला हे पक्कं माहिती आहे की या निवडणुका जर आपण हिंदू मुस्लिम या नरेटिव्हवरती नेल्या तर त्या आपल्याला सोप्या पडू शकतात किंवा आपल्या मैदानावरती विरोधी पक्षांना खेळवता येतं. अमित साटम ज्यांची आता नवीनच नियुक्ती झालेली आहे अध्यक्ष मुंबईचे भाजपचे, त्यांनी काय विधान केलं आठवा की जर का उद्धव ठाकरे राज ठाकरे परत आले सत्तेमध्ये तर जो महापौर आहे तो खान होईल. कारण त्यांना माहिती आहे की एकदा या सगळ्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा आणला तर बाकीच्या ज्या मुद्दे असतात म्हणजे मग हिंदीची सक्ती असते, मराठी अस्मिता असेल किंवा जो एक प्रकारे शेतकऱ्यांमध्ये पण आक्रोश आहे, म्हणजे आत्ता जे ज्या ज्या गोष्टी या सरकारच्या भाजपच्या विरोधामध्ये जाऊ शकतात त्या सगळ्या मागे पडतात आणि सगळी चर्चा जी आहे ती परत हिंदू मुस्लिम याच्यावरतीच होते. त्यामुळं आपण असं म्हणतोय की आशिष शेलार यांनी किंवा भाजपनी आज मुस्लिम दुबार मतदार हा मुद्दा आकडेवारीसह चर्चेमध्ये आणून जो मनसे आणि मविआ दुबार मतदाराचा किंवा वोट चोरीचा मुद्दा मोठा करू बघत होतं त्याला एक प्रकारे काउंटर दिलेला आहे. आता हा मास्टर स्ट्रोक आहे का सेल्फ गोल आहे का याची चर्चा होत राहील, प्रत्येकजण आपापली मतं व्यक्त करतील, पण निश्चितपणे एक जोरदार प्रत्युत्तर आज भाजपकडनं मौन सोडून देण्यात आलेलं आहे. आणि जसं म्हटलं की या निवडणुका अभूतपूर्व आहेत, कारण अजून निवडणुकांचा पत्ता नाही, निवडणुका होतील की नाही माहीत नाही, कुणाची युती होणार आहे काय माहीत नाही. पण दुसरीकडं हा जो दुबार मतदाराचा मुद्दा आहे तो परत एकदा ऐरणीवरती आलेला आहे, केंद्रस्थानी आलेला आहे, परंतु त्याला जे स्वरूप मिळालेलं आहे ते वोट चोरी विरुद्ध वोट जिहाद असं मिळालेलं आहे. त्यामुळे या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरे किंवा म्हणजे मनसे मविआ यांची जी भूमिका आहे ती तुम्हाला पटते आहे का? भाजपने हा जो प्रतिहल्ला केलेला आहे त्यांचं तुम्हाला म्हणणं पटतंय? अशा प्रकारे मतदारांमध्येच हिंदू आणि मुस्लिम मतदार किंवा दुबार मतदार असं ध्रुवीकरण जे केलं जातंय त्याचा परिणाम काय होईल, त्याचा फायदा किंवा तोटा कुणाला होईल? तुमची मतं किंवा तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही जरूर नोंदवा आणि बघत राहा bolbhidu.